नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने ठरवलंय की वाटेल ती राजकीय किंमत मोजायची, परंतु जरांगे यांची जी मागणी आहे की ओबीसी मधूनच आरक्षण, याला आमचा पाठिंबा नाही असं जाहीर करून टाकलेलं आहे. शरद पवारांनी, मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी ज्या पद्धतीने मराठा आरक्षणासाठी मराठा मंत्र्यांची उपसमिती, ओबीसी आरक्षणाच्या उपसमितीमध्ये ओबीसी मंत्री ही जी काही वाटणी करून टाकलेली आहे आणि मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद कसा चिघळत राहील या दृष्टीने राजकीय नीती कशी ठरवलेली आहे आणि त्या नीतीला छेद देण्यासाठी शरद पवार पुढे आलेले आहेत. राजकीय प्रगल्भता ही त्यांनी दाखवलेली आहे. आता तिकडे मैतई विरुद्ध कुकी हा जो संघर्ष मणिपूरमध्ये 2 वर्षानंतर पंतप्रधान narendramodi तिकडे गेले आणि बोलले की आता विश्वासाचा पूल उभा करायला पाहिजे. आणि मग ज्या शरद पवारांनी जुलै 2024 मध्ये वक्तव्य केलं होतं की महाराष्ट्रामध्ये मणिपूर होताना दिसतंय, त्यांनी चिंता व्यक्त केली होती आणि आता ते म्हणत आहेत की आता वाटेल ती किंमत मोजू, परंतु हा जो काही तिढा आहे हा तिढा सर्वांनी मिळून सोडवला पाहिजेत असा आग्रह आता त्यांनी धरलेला आहे. आता शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस हा एकमेव राजकीय पक्ष असा आहे या क्षणाला की स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. मग आता narendramodi यांनी व्यक्त केलेला विश्वासाचा पूल ही अपेक्षा ही हिंदुत्ववादाच्या चौकटीमधली आहे तो पूल, आणि शरद पवारांनी जे म्हटलेलं आहे ते सेक्युलर या विचारसरणीच्या चौकटीतलं आहे. आता जे महाराष्ट्रातल्या सर्वसामान्यांना अपेक्षित आहे की हे जातीय तणाव नको आणि त्यामुळे तुम्हाला कायदेशीरदृष्ट्या राजकीयदृष्ट्या जो सुवर्णमध्य काढता येईल तो व्यवस्थित काढावा आणि शाळेच्या बाकापासून मंत्रिमंडळाच्या म्हणजे कॅबिनेट पर्यंत जे काही भेदाभेद चाललेला आहे ते कुठेतरी थांबावं ही महाराष्ट्राच्या जनमानसाची इच्छा आहे. आणि त्या दृष्टीने महाराष्ट्राचं राजकारण आता कोणत्या दिशेला नेलं पाहिजे आणि याचा विचार शरद पवारांसह मुख्यमंत्री devendrafadanvis तसंच इतर सर्व राजकीय नेत्यांनी केला पाहिजे. शरद पवारांनी त्यांची क्रेडिबिलिटी पणाला लावलेली आहे.
हे शरद पवार यांचं राजकारण विश्वासार्ह नाही. त्यांनी जातीवादाचा आधार घेतच, भेदाभेद करतच, इलेक्टिव्ह मेरिट पाहत हे आजवर राजकारण केलेलं आहे आणि ते पुढेही करणार नाहीत याची काही खात्री देता येत नाही, असं बोललं जात आहे शरद पवारांबद्दल. मग आता शरद पवार हे एकमेव असे नेते आहेत की 6 दशकं त्यांनी राजकारण केलेलं आहे. आता पंतप्रधान narendramodi हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोणत्या दृष्टीने कोणता सल्ला देतात आहे हे फार महत्वाचं आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये जी चर्चा करणार आहोत ती अशी की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जी सामाजिक वीण आहे त्यांच्या शब्दामधली आणि राजकारणापुरतं ते त्याच्याकडं पाहतात, नागरिकांकडं मुख्यमंत्री म्हणून ते पाहत नाहीत असा त्यांच्यावर आरोप व्हायला लागलेला आहे. ते केवळ मतदार, ओबीसी मतदार किती, मराठा मतदार किती, याच्यातून या प्रश्नाकडे पाहत आहेत आणि ती त्यांची चूक आहे. त्या अर्थाने त्यांची जी सामाजिक वीण आहे ती शरद पवारांनी स्पष्ट भूमिका मांडून उसवलेली आहे. त्याबद्दल आपण चर्चा करू. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो ती सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनात. आता बघा, पंतप्रधान narendramodi मणिपूरला कधी जाणार, कधी जाणार, संसदेपासून सगळीकडे गल्लीबोळापासून विचारलं जात होतं. अखेर narendramodi हे मणिपूरला गेले, चोख बंदोबस्तामध्ये गेले आणि त्यांनी तसंच जायला पाहिजे इतकी परिस्थिती तिथं चिघळलेली आहे. आजही आहे. आजही मैतई कुकींसाठी वेगवेगळ्या छावण्या आहेत, तिथले नागरिक छावण्यांमध्ये राहत आहेत. अशा परिस्थितीमध्ये पंतप्रधानांचा दौरा हा अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यांनी जे व्यक्त केलेलं की विश्वासाचा पूल बांधला पाहिजे, मग तीच परिस्थिती, तोच जातीय संघर्ष, तोच आरक्षण, कशामधून आरक्षण पाहिजे, ST म्हणून पाहिजे, OBC म्हणून पाहिजे, हे सगळे जे मुद्दे आहेत तेच maharashtraमध्ये आज धगधगत आहे. मग याचा विचार करून कुणीतरी सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे असा लोकांचा आग्रह होता. ज्यांना भविष्य आपलं घडवायचं या आरक्षणाच्या माध्यमातून, त्यांना चिंता होती की नेमकं आपल्या पदरात पडणार काय. आणि मग राजकीय दृष्ट्या किंवा सरकार म्हणून एक घटनेचा आदर राखत कोणता मार्ग काढला जाईल याची उत्सुकता तरुण वर्गामध्ये जशी आहे तशी गोरगरिबांमध्ये देखील आहे. आणि मग आता शरद पवार पुढे आलेले आहेत. शरद पवारांनी काय आरोप सहन केलेले आहेत आणि त्या आरोपाला ते स्वतः कसे जबाबदार आहेत. आता बघा, ब्राह्मणांची संख्या maharashtraमध्ये किती, 3-3.5%. विचार काय करायचा, मग मनोहर जोशी पंत मुख्यमंत्री झाले, मग पंत झाले, पंत आले, आता पेशवाई आली, असं वक्तव्य केलं शरद पवारांनी त्या काळामध्ये.
त्याच्यानंतर आता अनाजी पंत देवेंद्र फडणवीस यांना ट्रोल करा. मग देवेंद्र फडणवीस यांनी काय केलं, त्याला उत्तर द्यायचं म्हणून बघा आतापर्यंतच्या 12 मुख्यमंत्र्यांनी काय केलेलं आहे आणि मी काय केलेलं आहे याचे फलक लावण्याची वेळ त्यांच्यावर आली. मग मुळात जसं ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांनी म्हटलं की आतापर्यंतचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सामाजिक सलोख्यावर अधिक लक्ष दिलं, त्याच्यामुळे त्यांनी असा काही निर्णय घेतला नाही, हे महत्वाचं आहे. आणि तो सामाजिक सलोखा जो आहे तो जोपासला पाहिजे, त्याचं रक्षण केलं पाहिजे. आणि घटनात्मक दृष्ट्या जर आपण मुख्यमंत्री आहोत तर ह्या दोन मंत्र्यांच्या वेगवेगळ्या जातीच्या चुली मांडून आपण काय मिळवत आहोत, लोकांसमोर आपण काय आदर्श ठेवत आहोत, नागरिक म्हणून त्या तरुणांनी काय शास्त्र शिकलं पाहिजे, कशा प्रकारची लोकशाही, आदर्श लोकशाही त्यांनी निर्माण केली पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, हे जे आग्रह धरला जातो त्यामुळं राजकारण्यांचं हे महत्त्व जे आहे म्हणजे त्यांच्या भूमिकांचं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि ह्या आता वेळ आलेली आहे. आता शरद पवार यांनी ज्या पद्धतीने आतापर्यंत 4 वेळेला ते मुख्यमंत्री होते, केंद्रामध्ये मंत्री देखील होते. मग छगन भुजबळ म्हणाले काय की आता तुम्ही मुख्यमंत्री होता, केंद्रामध्ये मंत्री होता, आता तुम्ही बोला बोला बोला. मग काल ते बोलले आणि इतकं बोलले ते म्हणजे त्यांचं व्यासपीठ बोललं. जितेंद्र आव्हाड असं म्हटले की एखादा कुणीतरी उठतो आणि छगन भुजबळांच्या पेकाटात लाद घाला आणि त्यांना बाहेर काढा असं म्हणतोय, त्याचा आम्ही निषेध करतो असं सांगत त्यांनी वेगळी मांडणी केलेली आहे. आणि त्या मांडणीमुळं आता पंचायत झालेली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीची. आपल्याला आठवत असेल देवेंद्र फडणवीस अनेकदा असं म्हणालेले आहेत की जर कुणबी म्हणून आरक्षण द्यायला मराठ्यांना जर हे राजकीय नेत्यांनी कुणी लिहून दिलं तर मी राजकीय संन्यास घेईल. आता तशी काही त्यांच्यावर वेळ येणार, कारण की आता शरद पवारांनी ते जाहीर करून टाकलेलं आहे की कुणबी म्हणून आरक्षण किंवा ओबीसीच्या याच्यातलं असं नाही. मग आता जी मांडणी केली जाते की शरद पवार देवेंद्र फडणवीस यांना ब्राह्मण म्हणून टार्गेट करतात वगैरे वगैरे, ते सगळं आता बाजूला पडणार. मग आता त्यांनी ज्या पद्धतीने 1994चा जो GR आहे त्याच्याबद्दल सांगितलं जातं, स्वतः शरद पवारांनी मंडल ओबीसी यात्रा सुरू केली आणि मग ते जे आरक्षण आहे जे केंद्राने नेमलेल्या मंडल आयोगाने जी शिफारस केलेली आहे त्याचं भारतामधलं पहिलं राज्य म्हणजे maharashtra ठरलं. आणि त्यावेळेला शरद पवार असं म्हणाले होते की मराठ्यांना आरक्षण देता येणार नाही. ते का म्हणाले होते? कारण की त्यांना तो अधिकारच नाही घटनात्मक दृष्ट्या की एकदम जात बदलून, एकदम कुणबी ठरवून, एकदम त्याच्यामध्ये ओबीसी मध्ये समाविष्ट करणे हा घटनात्मक दृष्ट्या कोणत्याही मुख्यमंत्र्याला, राज्य सरकारला अधिकार नाही, हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग एकूणच जी घटनात्मक चौकट आहे, मग 102 कलम असेल, राज्याला किती अधिकार वगैरे, ते सगळं जर लक्षात घेतलं तर शरद पवारांची ती चूक नव्हती असं लक्षात येईल. मग आता आपण मुख्यमंत्री आहोत. मग ज्या वेळेला त्याच काळामध्ये marathwada मध्ये नामांतराचा लढा, नामांतर आंदोलन हे अतिशय ज्वलंत असं पेटलेलं होतं, दलित विरुद्ध सवर्ण असं सगळं ते वातावरण होतं. त्या वातावरणामध्ये निर्णय घ्यायचा होता. मग शरद पवारांनी काय निर्णय घेतला? त्यांनी निर्णय घेतला की नामांतर नाही, नामविस्तार करायचा. मग भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठ असं त्यांनी नामविस्तार केलं, नामांतर केलं आणि तो प्रश्न त्यांनी मार्गी लावला. अशी अनेक उदाहरणं आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण असेल, महिलांना आरक्षण असेल, अशा अनेक भूमिका त्यांनी घेतल्या आणि त्याच्यामुळे त्यांनी जे काही दिग्गजपण कमवलेलं आहे ते त्या अर्थाने कमवलं. आणि मग जसं सुरुवातीला म्हटलं की क्रेडिबिलिटीचा प्रश्न आहे, मग ते राजकारण देखील करतात. मग कसं आहे, sambhajibrigade ला म्हण, याला म्हण, त्याला हे कर, ते कर, ते कर, त्यांनी ते सगळं केलेलं आहे. परंतु ते करत असताना आपली सेक्युलरवादी भूमिका कधी झाकोळली जाऊ नये याची देखील ती तेवढीच काळजी घेतात. आता बघा, marathwada मध्ये ज्या वेळेला सरपंच संतोष देशमुख यांची क्रूर हत्या झाली त्यावेळेला देशमुख कुटुंबाला भेटण्यासाठी जो पहिला नेता आला त्याचं नाव शरद पवार. त्याच्यानंतर महादेव मुंडे यांची हत्या, मग supriyasule यांच्यासह सगळे ते स्थानिक बीडमधले राजकारणी, हे सगळे महादेव मुंडेंच्या हत्येची चौकशी झाली पाहिजे, मग त्याच्यासाठी त्यांनी घेतलं. मग जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं की मी जरी वंजारी असलो तरी संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि मग त्यांनी धनंजय मुंडेंना टार्गेट करून काय जे राजकारण करायचं ते केलं, पण दुसरीकडे त्यांनी महादेव मुंडेंची देखील त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे हा देखील आग्रह धरला. आणि ज्या वेळेला काल जितेंद्र आव्हाड नाशिकच्या शिबिरामध्ये बोलले, मग त्यावेळेला त्यांना आतापर्यंत जे ओबीसीमधून वंजारी समाजाकडून ट्रोल केलं जात होतं ते कुठेतरी ते आता ते थोडंसं धार ती मवाळ होणार आहे हे ते बोललेले आहे. मग शेवटी काय, याच्यामधलं प्रत्येक पक्ष, म्हणजे मी शरद पवारांची बाजू घेऊन अजिबात बोलत नाही हे लक्षात घ्या. त्यांनी काय केलेलं आहे, ब्राह्मण्यवाद विरुद्ध बहुजनवाद वगैरे, त्यांचं जे राजकारण, मग त्यांचं ते पेटवणं, हे सगळे अपराध त्यांनी केलेलेच आहे. मी मराठा स्ट्रॉंग मॅन आहे, मी अमुक आहे, मी जाणता राजा आहे, मी फलाना आहे, हे त्यांनी उद्योग केलेलेच आहे आणि ते त्यांना भोवलेले देखील आहे. त्यांच्या पक्षाला ते त्यांना नुकसान सहन करावं लागलेलं आहे. आता त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याच्यावर त्यांनी ठाम राहायला पाहिजे. आता आंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेला तो लाठी हल्ला झाला त्याही वेळेला शरद पवार तिथं गेले.
सगळेच नेते तिथे गेले, नेत्यांची रांग लागली, आले नाहीत ते मुख्यमंत्री devendrafadanvis किंवा भारतीय जनता पार्टीचे 4-2 आमदार जर सोडले तर बाकी तिथं कुणी येण्याचं धाडस केलं नाही. आणि मग आपल्या मनामध्ये काय नेमकं, आपण नागरिक म्हणून पाहायचंय, आपण सरकारने नागरिक म्हणून पाहायचंय की आपण सत्ताधारी आहोत. आपल्याला लोकसभेत फटका बसला, मग ते विधानसभेत त्याचं हे केलं, नवीन सोशल इंजिनिअरिंग केलं, सोशल फॅब्रिक बद्दल सांगितलं, भाजपमधल्या मराठ्यांना सांगितलं की तुम्ही तुमच्या बळावर, इलेक्टिव्ह मेरिटवर रसद वापरा, काय करायचं ते करा, मतं मिळवा आणि तुम्ही चिंता करू नका. आणि हाच आशीर्वाद त्यांना त्या अर्थाने केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी देखील दिला होता. आम्ही ज्याप्रमाणे गुजरातमध्ये हे पटेलांचं पाटीदारांचं आंदोलन हँडल केलं त्याप्रमाणे तुम्ही करा, मग ते सगळं त्यांनी ते केलं. मग हे सगळं जी नीती आहे, आणि मग म्हणायचं ओबीसी डीएनए मध्ये पंतप्रधान narendramodi हे ओबीसी समाजात वगैरे हे जे बोललंय, म्हणजे ही जी डबल ढोलकी आहे ती डबल ढोलकी फक्त मतदार, नागरिक नाही, मतदार डोळ्यासमोर ठेवून ही वाजवत आहे. आणि हे आता शेंबड्या पोराला देखील महाराष्ट्रातल्या आता कळायला लागलेलं आहे. आणि मग ती आता जी किती फलक लावा, इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, कर्तव्याला लक्षात ठेवतो. मग ते कर्तव्य पार पाडलं, मग कर्तव्य पार पाडल्यानंतर वेगळ्या पद्धतीचे होर्डिंग, मग वेगळ्या पद्धतीच्या जाहिराती, छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होणारे देवाभाऊ दिसायला लागले. हे सगळं जे आहे ते तुम्ही मतदार डोळ्यासमोर ठेवून करता, तुम्हाला नागरिक डोळ्यासमोर ठेवून करावं लागणार आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. आणि मग सर्व पक्षीय बैठका, ज्या वेळेला एसईबीसीचं आरक्षण दिलं तत्कालीन मुख्यमंत्री eknathshinde यांच्या काळामध्ये, विधिमंडळामध्ये सर्वांच्या म्हणजे एक मताने ते मंजूर झालं. मग ज्या वेळेला त्या बीडमध्ये जाळपोळ झाली होती, उद्रेक झाला होता, ती सगळी पार्श्वभूमी त्याच्यावर होती. मग आपण आता टिकणारं आरक्षण दिलं पाहिजे अशा आविर्भावामध्ये एसईबीसीचं आरक्षण दिलं, जे जरांगे पाटलांना आजही मान्य नाही, ते दिलं. सगळे मराठा आमदार हे त्या मंत्रालयाच्या बाजूला जे महात्मा गांधींचा पुतळा, ते जे उद्यान आहे mumbai महानगरपालिकेत, तिथे गोळा झाले. तिथं त्यांनी ते विधिमंडळात जाण्यापूर्वी सांगितलं की आरक्षण मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे, आणि मग ते सगळं झालं. हे राजकारण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि मग इथं आता प्रश्न काय आलेला आहे, आज कोर्ट mumbai उच्च न्यायालयामध्ये आज काय चर्चा चालू आहे, ॲडव्होकेट जनरल maharashtra सरकारचे ॲडव्होकेट वीरेंद्र सराफ काय बाजू मांडत आहे, सरकारची कोंडी झालेली आहे. मग ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून, आणि जर परिस्थिती कधी जर निवडणार नसलीच, आणि अशा प्रकारे धमक्या आणि आई बहिणीहून शिव्या आणि काय ते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, बबनराव तायवाडे, तुमचे छगन भुजबळ, एक वाक्यता नाही, तशाच प्रकारची म्हणजे मतभेद जे आहेत ते मराठा आंदोलकांमध्ये, जरांगे पाटलांच्या विरुद्ध जी काही मोठी आंदोलक मराठा आरक्षणाचे अभ्यासक बोलत आहेत, हे बोलत आहेत. हे जे चित्र आहे ना ते अतिशय घातक आहे maharashtra. आणि ते जर त्याच्यावर जर उपाय करायचा असेल तर सगळ्या राजकारण्यांनी केवळ तोंड देखल्या सर्व पक्षीय बैठका घेऊन उपयोग नाहीये. म्हणजे सर्व पक्षीय बैठकीमध्ये जायचं, तिथं सांगायचं की होय आमचा त्या SEBCच्या आरक्षणाला पाठिंबा आहे, बाहेर आल्यावर वेगळं बोलायचं. हे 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 जे राजकारण आहे हे विरोधी पक्षांचं, हे देखील घातक आहे. आणि आता काँग्रेसमधले विजय वडेट्टीवार वेगळं ते ओबीसीचं बोलतात, हे बोलतात, ते बोलतात. तुम्ही कुठल्या याच्यावर आहात? तुम्ही घटना, जसं मंत्र्याला देखील घटनात्मक दृष्ट्या असा जातीय भेद करून चालणार नाहीये, त्याप्रमाणे विरोधी पक्ष नेत्यांना देखील ते लागू आहे. तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून शपथ घेतलेली, तुम्ही एका विशिष्ट समाजाचे प्रतिनिधी म्हणून विधिमंडळात बसलेले नाही ना संसदेत तुम्ही बसलेले आहे. मग हा सगळा विचार केला पाहिजे. मग ज्या वेळेला आता supriyasule, बजरंग सोनवणे यांच्या संदीप क्षीरसागर वगैरे ते सगळे जरांगे पाटलांना भेटण्यासाठी आझाद मैदानावर गेले, तिथं काय झालंय तुम्ही पाहिलेलं आहे. मग हे तुम्ही जर राजकारण म्हणजे सगळीकडून करायला लागले तर त्याचा तुम्हाला तेवढाच शाप देखील मिळतो आणि मग एकमेकांवर ते ढकललं जातं. कसं केलं जात आहे? आता आंतरवाली सराटीमध्ये ज्या वेळेला पहिल्यांदा शरद पवार आले होते त्यावेळेला एक जे घोषणा करणाऱ्यांचं एक कार्यकर्त्यांचं टोळकं होतं, ते काय घोषणा करत होते? दुरी तिरी एक्का टिंब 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 पुढं असं म्हणत होते. शरद पवारच्या विरुद्ध अतिशय गलिच्छ शब्दामध्ये ते घोषणा देत होते. हे घडलेलं आहे. मग हे घडवलं कुणी? आणि एकमेकांच्या devendrafadanvis यांना ब्राह्मण म्हणून ट्रोल करताय कोण? हे लोकांना कळत नाही का? आणि मग तुम्ही एकमेकांवर आरोप करत बसायचं. तर तेव्हा ना नुसत्या सोशल फॅब्रिकच्या बरोबर गप्पा मारून उपयोग नाहीये. ते सामाजिक वीण जी आहे ती कशी पक्की राहील यासाठी विरोधी पक्षनेता म्हणून विचार केला पाहिजे, सर्वात अनुभवी ज्येष्ठ नेते म्हणून तुम्ही विचार केला पाहिजे. हे लोकांना अपेक्षित आहे. आणि तसं न करता फक्त राजकीय पोळी भाजून घ्यायची आणि आपल्या पद्धतीचं राजकारण करायचं. आता भारतीय जनता पार्टीमधले वेगवेगळे मंत्री वेगवेगळे काय वक्तव्य करत आहेत हे आपण बघतोय, काँग्रेसमधले काय करत आहेत हे आपण बघतोय, तिकडे uddhavthackeray यांची shivsena काय करते, आंदोलन झालं पाहिजे त्यांना तो अधिकार आहे वगैरे असं करून ते हवा देत. हे सगळं जे आहे ना हे कुठेतरी थांबलं पाहिजे, ही जनसामान्यांची इच्छा. तर धन्यवाद. आपल्याला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर देखील करा. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, आपल्या आत दडलेल्या विकास सैनिकाला बाहेर काढा आणि लढा निर्भीड पत्रकार म्हणून. कोणत्याही क्षेत्रातील वयोगटातील जागरूक नागरिकांसाठी अप्रतिम SDG journalism crash course. अधिक माहितीसाठी www.apratimmedia.in या संकेतस्थळाला भेट द्या.
राजकीय इच्छाशक्ती दाखवा, निर्भीड विकास सैनिक व्हा. पत्रकारांच्या AM 2032 live कार्यक्रमात सहभागी व्हा. AM 2032 live अर्थात अप्रतिम महावक्ता public talent reality show series 2032, शाश्वत विकास ध्येयाच्या दिशेने. काळाची नव्हे तर वेळेची गरज म्हणून राजकीय इच्छाशक्ती असलीच पाहिजे आणि त्यासाठीच विविध राजकीय पक्ष आणि नेत्यांनी गौरवलेल्या AM 2032 live या पत्रकारांच्या उपक्रमात सहभागी व्हा. इच्छुक नेते, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या परिसरात, गावात, शहरात, महानगरात, वॉर्डात कार्यक्रम आयोजित करण्यासाठी अवश्य संपर्क साधावा. 9822337582. अधिक माहितीसाठी www.apratimmedia.in ही वेबसाईट पाहावी. गरिबी निर्मूलन ते विकास घटकाचे भागीदारीपर्यंत जागतिक ध्येयांचे स्थानिकीकरण करा. विकासात्मक प्रचार करा. लोकांचा पाठिंबा मिळवा.